नमस्कार. गेली दोन महिने कोणताही व्हिडिओ मी तयार केलेला नाही, पण यावेळेला का बरं असं करावं लागायला लागलं, तर त्याची कारणं अशी आहेत. या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक अशा बऱ्याच ठिकाणी मी वास्तू विजिट केल्यानंतर काही गोष्टी माझ्या लक्षात यायला लागल्या. तर त्या कोणत्या आहेत बरं? तर वास्तुदोष आपण सगळा म्हणतोय, पण बऱ्याच ठिकाणी भूमिदोष म्हणा किंवा पितृदोष म्हणा हा आपल्याला जाणवायला लागतो. तो कशामुळं बरं येतोय बरं? त्याची बरीच कारणं आहेत, पण त्यातून कारण मला एक सापडलेलं आहे की जसं की हिंदू धर्मामध्ये एखादी व्यक्ती वारल्यानंतर ती ती जी बॉडी आहे ती आपण बर्न करतोय, म्हणजे एका पाण्याच्या ठिकाणी जाऊन ती जाळून त्याच्या अस्थी पाण्यामध्ये विसर्जन करतोय. अन्य जे धर्म आहेत म्हणजे मग ते मुस्लिम असू देत किंवा आपले ख्रिश्चन असू देत, ते काय करतात की एक पेटी तयार करतात, त्यात बॉडी ठेवून अगदी ती जमिनीमध्ये पुरतात आणि मग त्याच्यावरती दफन करून त्यावर मार्किंग करतात. अगदी दोनशे वर्ष जरी नंतर तुम्ही गेला तरी तुम्हाला दिसतंय ते. तसं आपल्या हिंदूमध्ये तसं नाही आहे. पण आपल्या लिंगायत जो संप्रदाय, वीरशैव लिंगायत, ह्याच्यामध्ये या गोष्टी दफनविधी सांगितलेला आहे. मग आपल्या शास्त्रामध्ये असं होतंय की बरेच लिंगायत बांधव जे आहेत यांची बॉडी सरळ आपल्या शेतामध्येच जाऊन पुरतात, ती म्हणजे दफनविधी करतात तो. आणि मग कालांतरानं अशी मंडळी जागा नसते गाव भागामध्ये, त्यांची प्रॉपर्टी जी असते, मग तो आणखीन भाऊ असतोय, मग तो शेतामध्ये जाऊन घर बांधतोय म्हणा किंवा तिथं प्लॉट पाडून बांधतात म्हणा, मग असा प्रॉब्लेम होतोय. मग मध्यंतरी मी जमखंडीच्या खाली एका एक ठिकाणी विजिटला गेलो होतो, तर तिथं असं होतं की जरा मुलांचा प्रॉब्लेम होता त्या घराण्यामध्ये. आणि मग सगळं घर त्यांनी वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलं होतं आणि मग का बरं प्रॉब्लेम आहे, म्हणजे असं गर्भ राहायचा पण तो म्हणजे दोन तीन महिन्यातच खाली व्हायचा. मग मी चेक केले की एनर्जी इथं काय बरं याची ऊर्जा आहे, स्मशानाची ऊर्जा आहे. आणि घरामध्ये कसं स्मशानाची ऊर्जा येईल? आणि मग मी बघितलो की सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेलं, म्हणजे आग्नेयला किचन म्हणा, ईशान्येला देवघर, सगळं अगदी जसं एक फंडामेंटल असते नाही काय आपल्या प्रिन्सिपल बेसिक आहे, त्यानुसार वास्तुशास्त्रानुसार घर बांधलेलं आहे. आणि मग मी त्या घराच्या जरा मागं मागं जाऊन बघितलं, मग शाळू पेरलेला, म्हणजे शेतामध्येच घर बांधलेलं. मग थोडं गेल्यावर लक्षात आलं की थडगी होती तशी दोन तीन. मी म्हटलं असं असं कसं काय हे तुम्ही हे करता इथं पुरलेलं आहे, तर लिंगायतांच्यात असंच असते म्हणून सांगितलं. मग त्यानंतर तिथं डाउजिंग केल्यावर लक्षात यायला लागलं की त्या जे पीक येते तिथं ती मुलगी ज्यावेळेला गरोदर खायची ती आणि त्यातून तो गर्भ जायचा खाली, असं व्हायचं. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही अन्य ठिकाणी राहायला जावा, या जोडीला तर तुम्ही गावभागात राहायला द्या भाड्याने. मग राहिले आणि मग झालं त्यांना बाळ वगैरे. ही जुनी गोष्ट आहे. पण माझ्या लक्षात काय यायला लागलं की लिंगायत लोकांसाठी एक विनंती आहे, हा माझा व्हिडिओ जे जे लोक बघत आहेत ना, तर त्या लोकांनी बस एक दोन मिनटं हां, तर त्या लोकांनी काय करा, आपल्या गावामध्ये जे रुद्रभूमी असेल म्हणा, म्हणजे एक रिझर्व असते नाही काय की स्मशानभूमी, तर आपल्या ग्रामपंचायत म्हणजे नगरपालिका असेल म्हणा की रुद्रभूमीसाठी रिझर्व करा आपल्या शेतामध्ये पुरण्याच्या ऐवजी, ही विनंती आहे. धन्यवाद.